लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदानाला अठ्ठेचाळीस पेक्षा कमी तास बाकी आहेत. अशावेळी एबीपी न्यूजनं सी वोटर या संस्थेच्या मदतीनं लोकसभा निवडणुकीपूर्वीचा ओपिनियन पोल प्रदर्शित केलाय. या पोलमध्ये नक्की काय म्हटलंय? आचारसंहिता लागू असताना अशा प्रकारचे पोल प्रकाशित केले जाऊ शकतात का आणि याबद्दल नियम काय सांगतात, पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तर सुरुवातीला A B P C Voter opinion poll कधी घेण्यात आला ते पाहूयात. तर हा पोल अकरा मार्च दोन हजार चोवीस ते बारा एप्रिल दोन हजार चोवीस या महिनाभराच्या कालावधीत करण्यात आलाय. लोकसभेच्या सर्व पाचशे त्रेचाळीस जागांवर हा सर्वे घेण्यात आलाय. यामध्ये एकूण सत्तावन्न हजार पाचशे सहासष्ट नागरिकांशी संपर्क साधण्यात आला. या सर्वेत प्लस मायनस तीन ते पाच टक्के बदल असू शकतात असं पोलिंग संस्थेनं सांगितलंय. आता हा सर्वे अकरा मार्च दोन हजार चोवीस ते बारा एप्रिल दोन हजार चोवीस या काळात करण्यात आलाय. याच दरम्यान सोळा मार्चला निवडणूक आयोगानं लोकसभा निवडणुकांची घोषणा केली. याच दिवशी आचारसंहिता देखील लागू करण्यात आली. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडलाय की आचारसंहितेच्या काळात किंवा मतदानाला अठ्ठेचाळीस तासांपेक्षा कमी कालावधी राहिला असताना हा सर्वे कसा काय प्रदर्शित करण्यात आला? त्यामुळं याबाबत नियम काय सांगतात यावर एक नजर टाकूयात. पोल संदर्भातील नियम समजून घेण्याआधी आपल्याला ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल यात नक्की काय फरक आहे ते समजून घेणं गरजेचं आहे. ओपिनियन पोल म्हणजे मतदान करण्याच्या आधीचा पोल. यामध्ये निवडणुकीचे मुद्दे नक्की कोणते आहेत, तुम्ही कोणाला मतदान करू शकता अशा अनेक विषयांवर मतदारांकडून त्यांची मतं जाणून घेतली जातात. तर एक्झिट पोलमध्ये मतदान पार पडल्यानंतर मतदारानं कोणत्या पक्षाला मतदान केलं याची माहिती घेतली जाते. अनेकदा एक्झिट पोल हा मतदान केंद्राच्या बाहेर थांबून लगेच केला जातो. पण हे सर्वे आचारसंहितेच्या काळात केले जाऊ शकतात का? तर ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल या दोन्ही पोलसाठी निवडणूक आयोगानं काही निर्देश दिलेले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत यावर कोणत्याही प्रकारची बंदी नव्हती. शिवाय एखाद्या कायद्याचं पाठबळ असल्याशिवाय यावर बंदी घालणं देखील शक्य नव्हतं. दोन हजार चार मध्ये ठरवलेल्या कालावधीत एक्झिट पोल आणि ओपिनियन पोल या दोन्हींवर बंदी घालण्यासाठी लोकप्रतिनिधी कायद्यात सुधारणा करण्याची मागणी निवडणूक आयोगानं कायदा मंत्रालयाकडे केली होती. त्यानंतर दोन हजार दहा मध्ये लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलम एकशे सव्वीस मध्ये उपकलम जोडून फक्त एक्झिट पोलवर निवडणूक आयोगानं ठरवून दिलेल्या कालावधीत बंदी घालण्यात आली. मात्र ओपिनियन पोलवर कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. त्यानंतर दोन हजार तेराला निवडणूक आयोगानं सर्व राजकीय पक्षांसोबत चर्चा करून ओपिनियन पोलबद्दल देखील एक गाईडलाईन तयार करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र त्या संदर्भात देखील पुढे कोणतीही कारवाई होऊ शकली नाही. लोकसभा निवडणुकीची तारीख जाहीर झाल्यानंतर त्या तारखेपासून ते शेवटच्या टप्प्यातील मतदान पार पडत नाही तोपर्यंत ओपिनियन पोल प्रकाशित करता येणार नाहीत. या संदर्भात कायदा करण्याची सूचना निवडणूक आयोगानं कायदा मंत्रालयाला केली होती. त्यावरही पुढे कोणतीही कारवाई झाली नाही. त्यामुळे निवडणूक आयोग सध्याच्या स्थितीला एक सूचना काढून संबंधित तारखेपर्यंत कोणत्याही संस्थेला ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल प्रकाशित करता येणार नाही याबद्दल आदेश देते. मात्र एखाद्या संस्थेनं ओपिनियन पोल संदर्भात निवडणूक आयोगाचा आदेश मानायचा नाही असं ठरवलं तर त्यावर कोणत्याही कायद्याअंतर्गत कारवाई केली जाऊ शकत नाही.
तरी देखील अनेक संस्था निवडणूक आयोगाच्या आदेशाचं पालन करतात. आताच्या लोकसभेच्या निवडणुकीचा विचार केला तर सोळा मार्चला निवडणूक आयोगानं लोकसभेच्या तारखांची घोषणा केली आहे. त्यानंतर निवडणूक आयोगानं अठ्ठावीस मार्चला ओपिनियन पोल आणि एक्झिट पोलच्या संदर्भात एक पत्रक काढलंय. त्यानुसार शुक्रवार एकोणीस एप्रिल सकाळी सात वाजल्यापासून म्हणजे लोकसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यातील मतदानाला जेव्हा सुरुवात होईल तेव्हापासून ते एक जून दोन हजार चोवीस संध्याकाळी सहा वाजून तीस मिनिटांपर्यंत म्हणजे अंतिम टप्प्यातील मतदान पार पडल्याच्या अर्ध्या तासापर्यंत कोणत्याही संस्थेला कोणत्याही माध्यमातून एक्झिट पोल प्रदर्शित करता येणार नाहीत. ओपिनियन पोलच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी मतदानाची वेळ संपण्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी कोणत्याही संस्थेला ओपिनियन पोल प्रदर्शित करता येणार नाही असे आदेश निवडणूक आयोगानं अठ्ठावीस मार्चला जारी केलेत. म्हणजे एकोणीस एप्रिलला संध्याकाळी सहा पर्यंत मतदान असेल तर सतरा तारखेला संध्याकाळी सहा पासून कोणताही ओपिनियन पोल प्रदर्शित करता येणार नाहीये. अशा पद्धतीनं प्रत्येक टप्प्यातील निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस तास आधी ओपिनियन पोल दाखवण्यावर बंदी आहे. त्यामुळे सतरा एप्रिल नंतर एक जून दोन हजार चोवीस पर्यंत आता कोणत्याही संस्थेला एक्झिट पोल प्रदर्शित करता येणार नाहीयेत. मात्र या संस्था प्रत्येक टप्प्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी ओपिनियन पोल प्रदर्शित करू शकतात. पण या ओपिनियन पोलवर एवढे आक्षेप का घेतले जातात? तर यासाठी सर्वात महत्त्वाचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे हे सर्वे अनेकदा स्पॉन्सर्ड, मोटिवेटेड आणि बायस असल्याचा त्यांच्यावर आरोप होतो. ओपिनियन पोल नियंत्रित करण्यासाठी सध्याच्या स्थितीला कोणताही ठोस कायदा नाहीये. त्यामुळे या संघटनांनी पोल केला तरी त्यांच्यावर कारवाईसाठी मर्यादा येतात. अनेक पोल हे कोणत्या तरी पक्षाकडून किंवा एखाद्या व्यक्तीकडून स्पॉन्सर्ड केलेले असतात. पोल करणाऱ्या संस्थांमध्ये पारदर्शकता नसते. पोल कशा प्रकारे करण्यात आलेत, पोल करताना कोणते प्रश्न विचारण्यात आले, पोल करतानाच्या सर्व सूचना पाळण्यात आल्या का, या सगळ्या संदर्भात म्हणजे त्यांच्या मेथडॉलॉजीबद्दल माहिती नसते. त्यामुळं या सर्वेच्या विश्वासार्हतेवर देखील अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जातात. मात्र तरी देखील हे सर्वे केले जातात ते मतदारांच्या मतदानावर प्रभाव पाडण्यासाठी. कोणत्याही निवडणुकीत दोन प्रकारचे मतदार असतात. एक म्हणजे नेहमी पक्षाशी प्रामाणिक असणारे आणि दुसरे म्हणजे फ्लोटिंग वोटर्स. हे फ्लोटिंग वोटर्स मतदानाच्या अगदी काही दिवस आधी किंवा काही तास आधी कोणाला मतदान करायचं याबाबत निर्णय घेतात. अशा वेळी जेव्हा हे ओपिनियन पोल प्रदर्शित केले जातात आणि यामध्ये एखादा पक्ष जिंकताना दाखवला जातो तेव्हा मात्र या फ्लोटिंग वोटर्सवर प्रभाव पडतो आणि हे फ्लोटिंग वोटर्स जो उमेदवार किंवा पक्ष जिंकण्याची संधी अधिक आहे अशा पक्षाच्या पदरात आपलं मत देऊ शकतो. आता हे फ्लोटिंग वोटर्स किती असतात? तर साधारणतः प्रत्येक निवडणुकीत पाच ते दहा टक्क्यांपर्यंत फ्लोटिंग वोटर्स असतात असं बोललं जातं. जर निवडणुकीत मतदानाचं प्रमाण वाढलं तर फ्लोटिंग वोटर्सची देखील संख्या वाढते. पाच ते दहा टक्क्याचा फरक उमेदवाराला पराभूत करण्यासाठी किंवा जिंकण्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो. याच कारणामुळे ओपिनियन पोलवर बंदी घाला अशी सातत्यानं मागणी केली जाते. मात्र त्यासाठी संसदेत कायदा होणं गरजेचं आहे, कारण ओपिनियन पोल हे फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन म्हणजेच कलम एकोणीस नुसार मूलभूत अधिकारात येतात आणि त्यावर बंदी घालणं हे कायद्यानं अत्यंत कठीण असतं. मात्र फ्री अँड फेअर इलेक्शन हे संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे आणि अशा पोलमुळे त्यावर गदा येत असल्यानं त्यावर बंदी घालण्याची मागणी वारंवार केली जाते.
आता संसदेनंच यामध्ये सक्रिय भूमिका घेऊन कायदा केला तर मतदारांवर प्रभाव पाडणाऱ्या या पोलवर निवडणुकीच्या काळात तरी बंदी घालता येऊ शकते. जगभरातील लोकशाही देशांचा विचार केला तर युरोपियन युनियनच्या सत्तावीस पैकी सोळा देशांमध्ये निवडणुकीच्या आधी दोन दिवसांपासून ते एकवीस दिवसांपर्यंत ओपिनियन पोलवर बंदी घालण्यात आलेली आहे. काही देशांमध्ये तर ओपिनियन पोलवर एक महिन्यांपर्यंत बंदी असते. तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेमध्ये मात्र ओपिनियन पोल हे मूलभूत अधिकारात येतात, त्यामुळं तिथं मतदान चालू असताना देखील ओपिनियन पोल मांडले जाऊ शकतात. त्यामुळं ओपिनियन पोलबद्दल विविध लोकशाही देशांमध्ये हे दोन्ही टोक दिसून येतात. ओपिनियन पोलबद्दल तुमची काय मत आहेत? ते खरंच तुमच्या मतांवर प्रभाव पाडतात का? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.